बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी शेतकऱ्यांना रिलीफ पॅकेज पाठवण्यात आलं असल्याची माहिती दिली. तसंच सोमवारी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत बोगस मतदान होत असल्याचा आरोप केला होता. यावर प्रतिक्रिया देताना राहुल गांधींनी महाराष्ट्राचे पप्पू बनू नये असा खोचक टोला देवेंद्र फडणवीस यांनी लगावला. तसंच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी नसल्याची माहिती दिली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्य सरकारच्या वतीनं जे शेतकऱ्यांना रिलीफ पॅकेज देण्यात येणार आहे त्याचा आढावा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आतापर्यंत 8,000 कोटी रिलीज करण्यात आले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोहोचले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटींच्या निधीला मान्यता देण्यात आली आहे. हे पैसे देखील पुढील 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, दुसरा विषय असा आहे की सध्या शेतमालाच्या खरेदीचा विषय आलेला आहे. या संदर्भात आपण सगळीकडे नोंदणी सुरू करत आहोत. नोंदणीचं कारण यासाठी की पूर्वी नोंदणी केली नसेल तर व्यापारी शेतकऱ्यांचा माल कमी पैशात विकत घेऊन सरकारला जास्त पैशांनी विकायचे. म्हणून आता आपण शेतकऱ्यांची नोंदणी करतो आणि मग त्यांचा माल खरेदी करतो. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी नोंदणी करावी. व्यापारी हमी भावाप्रमाणे तुमचा माल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाऱ्याला विका, पण हमी भावापेक्षा कमी भाव व्यापारी देत असतील तर नोंदणी करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेत बोगस मतदान होत असल्याचं दाखवलं. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझी अशी अपेक्षा होती की आदित्य ठाकरे यांनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन करू नये अशी माझी अपेक्षा होती, कारण मला असं वाटत नाही की ते महाराष्ट्राचे पप्पू आहेत. पण ज्या प्रकारे राहुल गांधींनी मोठी स्क्रीन लावून उगीच इकडून तिकडे एरजाऱ्या घालायच्या आणि खोदा पहाड आणि चुहा भी नाही निकला अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, दुर्दैवानं तेच काल आदित्य ठाकरेंनी केलं. त्याची उत्तरे निवडणूक आयोगाने दिली आहेत. त्यामुळे माझी एवढीच अपेक्षा आहे की आदित्य ठाकरेंनी राहुल गांधी बनू नये.
पुण्यातील शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगच्या जागेच्या विक्रीवरून सुरू असलेला वाद आता निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. या वादग्रस्त जमीन व्यवहाराबाबत मुंबईत धर्मादाय आयुक्तांपुढे महत्त्वाची सुनावणी होणार आहे. जैन समाजाने या व्यवहाराची संपूर्ण चौकशी करून तो पूर्णपणे रद्द करण्याची मागणी केली आहे. दरम्यान जैन मुनी गुप्तीनंद महाराज यांनी या प्रकरणात स्पष्ट भूमिका घेत धर्मादाय आयुक्तांना थेट आवाहन केले आहे की ही जमीन जैन समाजाची आहे आणि तिचा व्यवहार हा चुकीच्या पद्धतीने झाला आहे, त्यामुळे संपूर्ण व्यवहार रद्द करून न्याय द्यावा. गुप्तीनंद महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की सुरुवातीला धर्मादाय आयुक्तांकडे सादर झालेल्या फाईलमध्ये मंदिर नसल्याची नोंद दाखवली गेली होती.
मात्र नव्या अहवालात त्या जागेवर भगवान महावीरांचे मंदिर असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे सुरुवातीचा अहवाल दिशाभूल करणारा असल्याचा आरोप त्यांनी केला. पापकार्यात कुणीही सहभागी होऊ नये, कारण ही केवळ आर्थिक नाही तर धार्मिक भावना दुखावणारी बाब आहे, असे ते म्हणाले. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी विश्वास व्यक्त केला की मुख्यमंत्री जैन समाजासोबत आहेत आणि ते धर्मादाय आयुक्तांना योग्य न्याय देण्यास सांगतील. देशभरातील अनेक ठिकाणी या प्रकरणाविरोधात जैन समाजाकडून आंदोलन होत असून पुण्यातील मंदिरात भगवान महावीरांच्या प्रतिमेसमोर विशेष पूजा आणि आरती करण्यात येणार आहे.
निवडणुका जवळ आल्या की मुंबई विकली जाणार अशी कॅसेट विरोधक सुरू करतात, अशी टीका राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, हे स्वतः अॅनाकोंडा आहेत. मुंबई महापालिकेच्या तिजोरीला मोठा विळखा घालून बसलेत. या अॅनाकोंडांचे वैशिष्ट्य वेगळं आहे, यांचे पोट भरत नाही, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ठाकरे गटावर खोचक टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर पलटवार करताना एकनाथ शिंदे म्हणाले, या अॅनाकोंडाने मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईतले भूखंड गिळले, तरीसुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यांना भस्म्या रोग झालाय. हा भस्म्या रोग झालेला अॅनाकोंडा आहे, त्यामुळे त्यांचे पोट कधीच भरणार नाही. मुंबईकरांना हे कळलं आहे की मुंबई लुटण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम, डेड बॉडीमध्ये पैसे खाण्याचे काम ज्यांनी केलंय त्यांना या निवडणुकीत मुंबईकर माफ करणार नाहीत. त्यांना भीती बसली आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत आले असताना त्यांना कोळी बांधवांनी 2 बोटी डीप सीमध्ये बोटिंग करण्यासाठी दिल्या होत्या. यावरून उद्धव ठाकरे यांनी मुंबई गिळण्याचं काम सुरू असल्याची टीका केली होती. त्यावर आज एकनाथ शिंदे यांनी पलटवार केलाय. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, मुंबई महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरचे याद्या मोजणारे आता ते मतदार याद्या मोजत आहेत. हा फरक आहे. त्यांचा पराभव त्यांना समोर दिसतोय, त्यामुळे ते अशा प्रकारचे आरोप निवडणूक आयोगावर करत असतात. लोकसभेला त्यांनी आरोप केले का? EVM आरोप केले का? मतदार यादीवर आरोप केले का? का नाही केले? कारण त्यांचे लोकसभा निवडणुकीत त्यांना जास्त मतं मिळाली, त्यांचे जास्त खासदार निवडून आले. विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा महायुतीला बहुमत मिळालं तेव्हा त्यांची पोटदुखी सुरू झाली, मळमळ सुरू झाली. त्यामुळं आता त्यांना त्यांचा पराभव दिसतोय म्हणून ते अशा प्रकारचे आरोप करतायत. आम्ही निवडणुकीची तयारी करत आहोत तर ते पराभवाची तयारी करत आहेत, अशी टीका शिंदे यांनी केली आहे.
साताऱ्यातील फलटण शहरात घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण राज्याला हादरवून सोडले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि सह आरोपी प्रशांत बनकर या दोघांविरुद्ध गंभीर आरोप असून या घटनेमुळे पोलीस दलाच्याही प्रतिमेला धक्का बसला आहे.
डॉक्टर तरुणीने आपल्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत बदने याने लैंगिक अत्याचार केला आणि प्रशांत बनकरने शारीरिक तसेच मानसिक छळ केला असा उल्लेख केला होता. या घटनेनंतर प्रशांत बनकरला अटक करण्यात आली, तर गोपाळ बदने काही दिवस फरार राहून अखेर पोलिसांसमोर हजर झाला. मात्र त्याने शरण येण्यापूर्वी आपला मोबाईल लपवून ठेवला असल्याचे आता उघड झाले असून त्या मोबाईलमध्ये महत्त्वाचे पुरावे असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणाची चौकशी करताना पोलिसांना कळाले की गोपाळ बदनेने आपला मोबाईल जाणीवपूर्वक लपवला आहे. त्याने चौकशीत ही बाब कबूल केली असली तरी मोबाईल कुठे ठेवला आहे हे सांगण्यास तो टाळाटाळ करत आहे. त्या फोनमधील चॅट्स, कॉल डिटेल्स, मेसेजेस आणि इतर डिजिटल पुरावे हे प्रकरणातील महत्त्वाचे धागेदोरे ठरू शकतात. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासाचा केंद्रबिंदू हा मोबाईल शोधण्यावर केंद्रित झाला आहे. पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणी शोध मोहीम सुरू केली असून सायबर सेलच्या मदतीने मोबाईलचा लोकेशन ट्रॅक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तपास यंत्रणेला संशय आहे की आरोपीने आपला मोबाईल नष्ट केला असेल किंवा कोणत्या ओळखीच्या व्यक्तीकडे तो दिला असावा. दरम्यान तपासात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. आत्महत्येच्या आधी महिला डॉक्टर दोन्ही आरोपींच्या गोपाळ बदने आणि प्रशांत बनकरच्या संपर्कात होती. पोलिसांना मिळालेल्या डिजिटल पुराव्यानुसार आत्महत्येच्या काही तास आधीपर्यंत डॉक्टर आणि प्रशांत बनकर यांच्यात संवाद सुरू होता. तसेच गोपाळ बदने यांच्यासोबतही तिचे नियमित संभाषण आणि मेसेजिंग चालू असल्याचे उघड झाले आहे. या दोन्ही आरोपींनीही चौकशीत डॉक्टरांसोबत संपर्क असल्याची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी यासंदर्भात माहिती देताना सांगितले की या प्रकरणातील सर्व पुरावे डिजिटल स्वरूपात आहेत आणि तपास त्या दिशेने सुरू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असल्याचा आरोप केलाय. भाजपने यापूर्वीच ठाण्याला टार्गेट केलं, त्यानंतर आता त्यांनी VSIच्या माध्यमातून बारामतीकडे मोर्चा वळवलाय, असं ते म्हणालेत. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वातील मंत्री समितीने शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला राज्य सरकारकडून देण्यात येणारे अनुदान ठरलेल्या उद्देशासाठीच वापरलं जात आहे का, हे तपासण्याचे आदेश दिलेत. साखर आयुक्त पुढील 2 महिन्यात या प्रकरणाचा अहवाल सरकारला सादर करणार आहेत. या चौकशीमुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, आम्ही अनेक प्रकरणे पुराव्यासकट समोर आणली आहेत. संतोष देशमुख, महादेव मुंडे, वैष्णवी हगवणे आदी प्रकरणात अद्याप कोणताही न्याय झालेला नाही.
यावर मुख्यमंत्र्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. VSIच्या माध्यमातून आतापर्यंत शेती क्षेत्रात खूप चांगलं काम झालंय. महाराष्ट्रात सहकार क्षेत्र भक्कम करण्यासाठी या संस्थेने महत्त्वाचं योगदान दिलंय. शरद पवार यांच्या नेतृत्वात VSIने खूप चांगलं काम केलंय. अजित पवारांचाही यात मोठा वाटा आहे. तिथं पक्षाच्या पलीकडे जाऊन लोक काम करतात. पण काल अमित शहानी भाजपला कुबड्यांची गरज नसल्याचे सुतोवाच केलं आणि त्यानंतर VSIच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. भाजपने यापूर्वी ठाण्याला टार्गेट केलं, ठाण्याची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर आता अजित पवार VSIमध्ये आहेत म्हणून कुठेतरी भाजपनं आपला मोर्चा बारामतीकडे वळवण्यात आल्याचं दिसून येतंय. पण हा प्रकार अत्यंत हास्यास्पद आहे. सरकारला चौकशी करायची असेल तर इतर विषयांमध्ये करावी. भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं आम्ही समोर आणली आहेत, त्याविषयी तोंडावर बोट ठेवत हे सरकार नको त्या विषयांची चौकशी लावतं, असं रोहित पवार म्हणाले.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सत्ताधारी शिवसेनेचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार या दोन्ही नेत्यांचा अपमान केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मंगळवारी केला. या दोन्ही नेत्यात थोडीही स्वाभिमानाची ठिणगी पेटली असेल तर त्यांनी आपल्या मंत्रिपदावर लाथ मारून सरकारबाहेर पडावे, असे त्यांनी म्हटले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल भाजपच्या मुंबईतील कार्यालयाचे भूमिपूजन झाले. यावेळी बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकात भाजपला कोणत्याही कुबड्यांची गरज पडणार नाही असा विजय मिळवून देण्याचे आवाहन केले. संजय राऊत यांनी शहांनी कुबड्या हा शब्द आपल्या मित्र पक्षासाठी म्हणजे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेससाठी वापरल्याचे नमूद करत हा एकनाथ शिंदे व अजित पवारांचा अपमान असल्याचा दावा केला आहे. ते म्हणाले, भाजपकडे पूर्वी महाराष्ट्रात पोस्टर लावण्यासाठी कार्यकर्ते नव्हते, त्यांना कुणी ओळखतही नव्हते. बाळासाहेब ठाकरे या महान नेत्याने हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसैनिकांना भाजपचे काम करण्याचे आदेश दिले. कुबड्या कुबड्या काय सांगता, हे आम्हाला कुबड्या शिकवतात. बाबरीनंतर आम्ही देशभरात निवडणुका लढवणार होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान आदी राज्यातील 65 जागी निवडणूक लढवणार होतो. तेव्हा बाळासाहेबांची लाट होती, पण अटल बिहारी वाजपेयी व लालकृष्ण अडवाणी यांनी बाळासाहेबांना विनंती केली, तुम्ही निवडणूक लढली तर भाजपचे नुकसान होईल, हिंदुत्वात फूट पडेल, मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही तुमचे उमेदवार मागे घ्या. त्यानंतर बाळासाहेबांनी एका क्षणात आम्हाला माघार घेण्याचे आदेश दिले, अन्यथा त्यांना केव्हाच कुबड्या काय आहेत हे कळले असते, असे ते म्हणाले.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत विकसित महाराष्ट्र 2047 या महत्त्वाकांक्षी योजनेला हिरवा कंदील देण्यात आला असून याशिवाय नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग, जात वैधता प्रमाणपत्राबाबतच्या मुदती तसंच न्यायालयीन आणि महसूल विभागाशी संबंधित मंजुरी देण्यात आली आहे. विविध विभागांमधील एकूण 7 मोठ्या निर्णयांमुळे राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास शासनाने व्यक्त केलाय. प्रथम निर्णय म्हणून नियोजन विभागाने विकसित महाराष्ट्र 2047 या व्हिजन डॉक्युमेंटला मंजुरी दिली आहे. या अंतर्गत महाराष्ट्राला पुढील 2 दशकात प्रगतशील, शाश्वत आणि सर्वसमावेशक राज्य बनवण्याचा रोडमॅप तयार करण्यात आलाय. यासाठी विकसित महाराष्ट्र व्हिजन मॅनेजमेंट युनिट गठीत करण्याचा निर्णय झाला असून याचं नेतृत्व स्वतः मुख्यमंत्री फडणवीस करतील. नागरिकांकडून ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून सूचना मागवून त्याचे AI आधारित विश्लेषण करून अंतिम दस्तऐवज तयार करण्यात येणार आहे. राज्य आणि जिल्हा स्तरावर 16 प्रमुख संकल्पना निश्चित करण्यात आल्या असून शासनाने 100 ठोस उपक्रमांची रूपरेषा तयार केली आहे. ही योजना महाराष्ट्राच्या दीर्घकालीन आर्थिक, सामाजिक आणि तांत्रिक विकासाचे प्रतिनिधित्व करणार आहे. यानंतर गृह विभागाने सोलापूर तुळजापूर धाराशिव या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाच्या प्रकल्पाला सुधारित खर्चासह मंजुरी दिली आहे. या प्रकल्पात राज्य सरकारचा 50% आर्थिक सहभाग राहणार असून अधिकचा निधी देण्यासही मान्यता देण्यात आली आहे. हा मार्ग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दळणवळण व्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. रेल्वे प्रकल्प पूर्ण झाल्यास या भागातील उद्योग, पर्यटन आणि रोजगाराच्या संधींना चालना मिळेल असा अंदाज अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे.
जळगाव जिल्ह्यातील माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगाव येथील निवासस्थानी मोठी चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. खडसे सध्या मुक्ताईनगर येथील घरी वास्तव्यास असल्याने जळगावमधील त्यांचा बंगला काही दिवसापासून बंद होता. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे जळगाव पोलीस दलाच्या सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चोरी झाल्यानंतर घटनास्थळी स्थानिक पोलिसांनी पाहणी केली असून फॉरेन्सिक पथकाला देखील तपासासाठी बोलवण्यात आले आहे. चोरट्यांनी बंगल्यातील अनेक कपाटे उघडल्याचे आणि घरात सर्व वस्तू उलथापालथ केल्याचे दिसून आले आहे. प्राथमिक अंदाजानुसार चोरीत रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने मिळून काही लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. पोलिसांकडून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. मात्र अद्याप आरोपींचा माग काढण्यात पोलिसांना यश आलेले नाही. या घटनेनंतर एकनाथ खडसे यांनी जळगाव पोलिसांवर निशाणा साधला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जळगाव जिल्ह्यात पोलिसांचा धाक उरलेलाच नाही. चोऱ्या आणि दरोडेखोरांच्या घटना वाढल्या आहेत, पण पोलिसांना त्याचं काहीच वाटत नाही. हे सगळे पोलीस हप्ते घेण्यात मशगूल आहेत. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. त्यांनी पुढे संतप्त स्वरात म्हटले की मी पोलिसांच्या कामावर टीका केली की स्थानिक आमदार माझी टिंगलटवाळी करतात, पण वास्तव असं आहे की सामान्य नागरिक असुरक्षित आहेत आणि कुणालाही याचं गांभीर्य उरलेलं नाही.